थोडं ताण द्यायचा राहिलाय त्याला बांधत नाही.
हे जिथल्या इथं काय करायचं, हे जे आहे हे फुटवा इतक्या लांब इथंच कट झाला पाहिजे.
बर
आता हे काय करायचं, मग स्टॉप करायचे एवढ्याला.
बर अच्छा.
मग आता हे ज्यावेळेस पानाला कट मारताल आपण त्यावेळेस ते फुटवा का फुटवे काढणार आहे.
हम्म. फुटे वाढणं ते नाही, मागच्या प्लॉटला काय झालं, ते आपण इथून कट केले मागच्या वर्षी, फुटवे फुटले इथून चार पाच, पण ते नंतर जे यावेळेस फळं लागली ना एवढ्यातच लागली. मग आमचा गैरसमज झाला, मग आपण यंदा प्लॉट असं काय पान वाढू द्यावं.
नाही नाही नाही, काय असतंय हे झाडाला माहिती नाही फुटवा कुठं काढायचे.
हो हो हो, शेंडा मारला हे इथून.
ज्यावेळेस तुम्ही शेंडा मारताल त्यावेळेस त्याच्या वेळेस ह्याला सिग्नल जातं की बाबा इथून आता फुटवे काढायचे आपल्याला.
हो
आणि तुम्ही इथं शेंडा मारला समजा, लय बी चिटकून मारायचा नाही.
हो, लांबून.
आता हे तुमच्या तार आहेत याचं थोडं हे पडणार आहे.
हो हो, जोड.
त्यावेळेस काय होतंय, इथं जिथं इथं आता समजा हे कट मारलं, हा जर कट इथं असतोय लय चिटकून, त्यावेळेस इथं तीन किंवा चार फुटवे निघणार.
हो हो हो, आरामशीर आहे.
हां, ते चार फुटव्याचा लोड इथे येणार आहे.
हो हो
त्याच्यामुळं जे शेंड्याला फुटवे आहेत त्याच्यावर आपल्याला ठरवायचं की किती फुटवे ठेवायचे, जेणेकरून ह्या पानाला इथं लोड येऊ नये.
हो हो हो.
बरोबर आहे का? ह्याच्यामध्ये जरा थोडा जास्त गॅप झाला आहे इथं तारेमध्ये.
त्या तारामध्ये ना.
हां समजा
बर, ते ह्याला काय होऊ लागलं, आपण जवळ केलं ते पान वाकण केलं, मोडू लागली मागच्या वर्षी.
नाही तर बरं आहे थोडा.
ते आपण दोन तास अनुभवासाठीच केले ते, ते आता थोडा जास्त झाला हे स्पेस.
नाही तर ठीक आहे, काय अडचण नाही. आणि हे दोन ताऱ्यामध्ये जे योग्य गॅप ठेवलं काय अडचण नाही.
हो, हे मुद्दाम जवळ घेतले हे दोन.
आणि हे पान इकडलं इकडे टाकलंय ना, का जिकडलं तिकडे टाकताय?
नाही नाही, ज्याला जिकडं ताण बसवाईल, आता याला इकडं ताण बसवायसारखं होतं, मग याला इकडं टाकलं.
क्रॉसिंग आहे ना. काय करायचं, हे पान त्या साईडला टाकायचं, ते पान ह्या साईडला, म्हणजे क्रॉसिंग करायचं, जेणेकरून आपल्याला.
बर. हो, एक मिनिट. अरे हो.
आणि हे जे आता तुम्ही बांधले हे सगळी चुकीची पद्धत आहे का, कारण ह्याला ताणच बसना गेलाय.
हम्म. हो
आणि ज्या जोपर्यंत ह्याला ताण बसत नाही, योग्य प्रकारे बांधणी होत नाही, तोपर्यंत चांगल्या पद्धतीने फुटवे काढत नाही.
हो हो. हे आता मागं काय झालं, आठ दिवसाखाली वारं होतं ना.
तुमच्या बांधणीनुसार झाडाचे ग्रोथ पण पकडतं.
हो
आता हे जर झाड असं समजा खाली, आता हे समजा हे इथं हे व्यवस्थित बांधलेलं नाही, जोपर्यंत ह्याला तुम्ही बांधत नाहीत चांगल्या प्रकारे तोपर्यंत ती वाढ घेत नाही.
हो हो हो, वडी घेणार नाही.
तुम्ही ते जागेवर किती वाढणार नाही.
हो
त्याला कसं प्रॉपर बांधणी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं केल्या ते ते झाड फुटवा काढतं आणि वाढते बी त्या पद्धतीनं.
हो
आता इथं ते सुद्धा झाडाला तुम्ही ते लय लांब कट मारलाय. आता इथं काय होणार आहे, आता हे जे कट मारलाय तुम्ही पुढच्या साईडला काढलं, हां, मग आता ते तिथं पुढं निघले, ते पान असं लोड आल्यानंतर खाली जाणार आहे.
हां हां, समोरचा. हो हो हो, तिथं निघायचं. हो
हां, इथं ताण येणार आहे. आता इथं यायला लागलाय का ताण?
हो हो, यायला.
हां, मग त्या केसमध्ये काय होणार आहे, कुटकं पडणार आहे पानाचं.
हो, पडले, भरपूर पडले.
म्हणजे आपल्या पानाला कुठं कट मारायचं आहे ते लक्षात आलं पाहिजे.
हो हो
आता हे जे आहे हे पान एवढं वाढू द्यायचं नाही, हे पान हे थोडं अंतर ठेवून इथून कट मारायचा, जेणेकरून काय होतं, आता हे एवढा बॅ बाग झाला, आता ह्या साईडला फुटवे, ह्या साईडला, या तिन्ही साईडला फुटवे निघतात.
हो, त्याचा इथूनच मारला. हां हो हो, येऊन झाला.
आता इथं फुटवे निघले की हे असंच खाली येणार आहे.
हो
इथं दोनच ठेवायचे फुटवे, जेणेकरून इथल्या पानावर लोड येऊ नये.
हो हो
आणि काय होतं, पानाची साईज झाली नवीन काहीच वाटत नाही.
हम्म. हो
ज्यावेळेस ह्या इथले जे फुटवे निघणार आणि त्या पानाची साईज होईल त्यावेळेस इथं लोड येतोय, असे चिरतेत पान.
हो हो. हां, ते ते ताण पण एक ते तार बी घुसायलाय तरी आपण यावेळेस आठ गेज वापरला दहा ऐवजी.
हम्म.
ते काय होऊ लागलं आठ गेज, मग ते मध्ये जाऊ लागलं दहा गेज.
हम्म. हम्म, हम्म.
आता थोडा जाड झाला, आता पानामध्ये घुसून आहे.
हम्म. नाही, बरं आहे, चांगले. आता हे सुद्धा हे जे फोटो असं आहेत, हे जे म्हणलं ते काय करायचं, ओढून बांधायचं असं इकडल्या साईडला.
हो. हम्म. हो. ह्याला इकडे ह्याला ताण हो.
हे आहे का, आता हे जे हे असं थोडं ढिल्लं सोडायचं आणि ह्याला इकडं ओढून बांधायचं थोडं, म्हणजे ह्याला बी ताण येत आहे आणि असा थोडा बाखरा होतं.
हो. हो, ताण येत आहे. हो.
आता काय झालंय तुमचं असं झालंय, ह्याला जरा अजून थोडं ह्या साईडला तिथपर्यंत गॅप आहे ना आपल्याला ओढायला ओढायला तेवढं आपण करू शकतो, ते ॲडिशन करायचं.
हो. हो, हा ओढता येते, चान्स आहे. हो. हो.
आता हे नट जरा थोडा बारीकच वापरला इथं,
हम्म. जाडी कमी झाली ना.
तर जेणेकरून हां जाडी कमी झाली.
हम्म.
तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं पोलचं जाडी योग्य आहे, पण जे ना फक्त नटामध्ये थोडं तुम्हाला मी त्यावेळेस सांगितलं बरं.
हो. फुल चांगलं आहे ना, त्याच्यामध्ये सहा बारा टाकले बघा. हो.
आता ह्या केसमध्ये काय होतं तुम्हाला सांगतो.
हम्म.
आता हे पॉईंट इथंच कट झाला आहे, चुकून झाला असेल मनाने झाला असेल किंवा झाडाच्या पद्धतीने झाला असेल.
हो. हा, चुकून झालं ते. हो.
आता ह्या केसमध्ये काय होतंय, आता हे तर फुटवे काढलेत, मॅनेज करणं अवघड जातं.
हम्म. हो. हो, इथं खाली वरी नाहीत ना ते.
आता हे इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ फुटवेला तुम्हाला मॅनेज करायचं.
हो. हो.
हिथून फुटवे मॅनेज करायचे काय अवघड नाही, पण हिथून खाली आता हे आठ झाड वर नेल्यासारखं आहे, मग ते तेवढं बांधावं लागतं आपल्याला, ते तसं व्हायला ना पाहिजे, ते काळजी घ्या.
हो. हो. प्रत्येक ह्याला. हो.
आणि हे तर काय होतं, असे पॉईंट कट होऊ द्यायचा नाही शक्यतो.
हा, हे इथं पॉईंटला
हां, असे पॉईंट कट होणे किंवा हे वॉटर सोल्युबल कमी येते, हां मग ते काय होतं, आता हे फुटवे बरोबर निघत नाहीत.
शक्यतो टिकच नाही पुन्हा, हे इथूनच खोडायले. हो.
आता ह्याला ताणच नाही ह्या पानाला.
नाही.
आता तुम्ही लास्टपर्यंत आता पुढच्या सीझनपर्यंत बघा, इथं फुटवे जास्त निघणारच नाहीत, एकच व्हरायटी एकच आहे सगळे.
हो. हो. हो.
आता इथं जेवढे आता इथं बघा ह्या पानाला भरपूर फुटवे निघणार आहेत. आता इथं बघा फुटवे निघायला चालू झाले, इथे एक फुटवा निघाला, दोन तीन चार पाच, आता इथपर्यंत फुटवे निघणार आहेत.
हो. ही हो, इकडून एक येतो. हो.
ह्याला प्रॉपर बेंड झाला आहे.
हो.
हे असं बेंड सगळ्या पानाला आणा, तुम्हाला
आता समोर जिथं जिथं असा ताण बसलाय ना, आता बी पुढं दहा बारा दहा बारा फुटे आलेतच.
तीस तीस पस्तीस पस्तीस फुटवे मी माझ्या बागेत एका एका पानाला काढलेत, त्यामुळे तुम्हाला सांगतो.
हो, बघितलेलं मागच्या वेळेस बघितलेलं मी. हो.
पण माझ्या बागेत बी आता कसं झालं, कामच असतात, त्याच्या नादात काय होतं, एखादं झाड पटकन वाढतं, एखाद्या झाडात मग ते पान मोठं होतं, ते कवळ्या पानात तेवढा ताण बसला पाहिजे तर फुटवे निघतात.
हा, ते करणं. हो. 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 हो.
मग त्याच्यामुळे लक्ष करायचं. आता आमच्या बागेत आमच्याकडून होतं, कामाच्या नादात होत नाही, पण जिथं जिथं आम्ही लक्ष दिले, जिथं जिथं प्रॉपर बेंड झाला आहे तिथं भरपूर फुटवे आहेत.
हो. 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 हे इथं ताण पडायला नाही.
पण जिथं बांधायला, हां आता बघा हे प्रॉपर बेंड झाला आणि हे पान मोडणार पण नाही, कारण हे प्रॉपर बेंड बेंड झाल्यामुळं ह्याला ताण येत नाही.
हो. नाही मोड. हो.
आता हे जे आता खालच्या साईडला झुकले, आता हे तर गोल पडलं, ते जर असं सफाई असतंय तर मोडण्याचे चान्सेस किंवा पानावर ताण येतो.
हो. हे गोल गोल पडला नाही, कट नाही ना डायरेक्ट. हो. जास्त येतो आता. हो.
पानाची जाडी वगैरे ती वॉटर सोल्युबल तुम्ही तेवढं लक्ष द्या.
हो हो, नाही आता चलत ते कंटिन्यू ते.
हां हां.
एक तर पावसाळ्या मागं लाईट पण नव्हती.
आणि हे हे सोयाबीन जे तुम्ही आता इथं लावले हे चुकीचे.
हम्म. हा हा, ते तणामुळे केलं.
नाही नाही नाही, तणाचा विषय नाही. कारण काय होते आता तुम्ही ह्याला जे खतं टाकलेत
हो, हा ते खाल्ले त्यानं.
त्याने खाल्ले, बरं त्याची व्हॅल्यू काय आहे?
हो, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. ते तसा प्रॉब्लेम होतो.
ते आपण ते मालासाठी लावलं पण नव्हतं, ते वाटलं तण थोडं हे होईल, झालं थोडं.
हां, ते सांगतो. आता हे आता हे जे का बाकी जे समजा खाली आहेत झाड राहिलेले, जे झाडं वर गेले त्याचं जाऊ द्या.
हो हो हो
आता हे सुद्धा हे हे जर ह्या साईडला वळविलं असं, ते तिकडल्या साईड तिकडलं पान आहे ना, ते इकडल्या साईडलाच वळवायचं आणि तिथंच फुटवा कट करायचा.
हा इकडंच. हो हो, पलीकडचं ते. ते काय झालं ते मागं दहा बारा हम्म.
आता हे जे महाग झाड राहिलेत त्यांच्यावर काम करायला तुम्हाला चांगले का, कारण तुम्ही हे जे आहे पान आता हे ह्याच्यावर ग्लेजिंग बघा, हे जोपर्यंत असं तुम्ही किती वळू शकता, लवचिक पान आहे.
आता टाइम आहे त्याला. हो हो, त्याला ताण देऊ शकतो. हो, लवचिकपणा आहे त्याच्यामध्ये.
आता हे वळवायचं म्हणलं का,
आणि हा ते बघितलं ते काय व्हायले, वाढलेल्या ह्याला वाढ वाकवा गेलं आणि ते मोडू लागलं.
आता काय होतं नवीन असलं नका नका ती मोडू मोडू नका, मोडताना तिथं लगेच फोटो काढते ते.
बर.
हे असं तुम्ही काय करायचं, जर वाटा लागलं की समजा लय ताण यायला लागला, असं खालच्या साईडला असं हे करायचं, असं असं थोडं दाबायचं, ते बरोबर त्याला बेंड येतो.
हा. हो. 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 हा. बर.
नवीन माणसाला लक्षात येत नाही.
हो हो.
आता मी जे माझ्याकडे समजा जे पोल रिंग रिंग करणार आहे पोल रिंग पद्धतीवर, मी जर त्यांना सांगतोय की तुम्ही होता येईल तेवढं रिंग वापरू नका, कारण आता माझ्या जुन्या प्लॉटमध्ये चाळीस एक टक्के रिंग तुटली आणि एकही झाड खाली नाही अजून.
हम्म हम्म. हा. हो. हम्म. बर.
तेच तेच मी नवीन आता शेतकऱ्याला रिंग खराब दिलेली.
कशामुळे काय झालं नेमकं? हा, मला झालं एक दोन रिंगला तसं भरपूर आहे.
हां, ते अजून काहीच लोड नाही, आमच्या दहा टक्के बी लोड नाही त्याच्यावर.
म्हणजे अजून वज वज बी नाही, वज बी नाही ना काहीच. पहिलंच वर्ष आहे. पहिलंच वर्ष आणि पहिल्याच वर्षी एवढं हे झालं.
हां, मग आमचं ते चौथ्या वर्षी हा प्रॉब्लेम यायला लागलाय.
हो
आता बघा इथं ह्याला सुद्धा बेंड पाहिजे प्रॉपर, नाही हे दोन तीन फुटावरच राहते.
हो, ते वा हे काय.
आता हे खाली हे जे आहे फुटवे एकच न्यायचा वरी कुठलाही,
हा, याच्यामुळे. हो
जोपर्यंत तुम्ही फुटवे लवकर मॅनेज करताय तोपर्यंत प्रॉपर ग्रोथ घेणार.
हो, बाकी मुळे हे चांगल्या वाढल्या बघा.
तरी खताचं नियोजन करा आणि हे असं पुढं भविष्यात असं काही करू नका, कारण ह्याचा परिणाम झाडावर आहे.
हो. <chuckles> हो
आलं का लक्षात?
हो, बाकी आता प्लॉट.
तुम्ही जेवढं डोस मी सांगितलं तेवढं भरा, झाडाचं शंभर टक्के ग्रोथ घेणार आहेत.
हो हो,
ह्याच्यापेक्षा झाडाची पानाची साईज पण चांगली आहे, असं काही ब बारीक नाही.
अजून आहेत ना आपल्याकडे आठ नऊ महिने आहेत ना ह्याच्यामध्ये.
पण हे जे आता असं वरीच चाललंय हे त्या त्या वेळेतच बांधणं झालं पाहिजे.
हो हो
आता फुटवे काढायचा टाईम आहे, म्हणून तितके फुटवे काढता येतात आणि म्हणून तितकं त्याच्यावर काम करता येतं आपल्याला.
हो हो. हम्म.
वाटतं पहिला डोस भरून घ्या आणि पहिलं काढून घ्या हे, कारण
चला, हा लगेच आता ते तण काढणं चालू आहे, तण भरपूर झालं.
हां तण काढून हे, कारण आपण दोन पैशाला बघायचं नाही, मेन पीक आपलं हे, त्याच्यावरून ह्याला नट टाकून वगैरे हे चांगलं अजून हे करून घ्या.
हा. हो हो, हा ते थोडा पोल चुक खुडलेला होता मग ते नंतर टाकलेले.
हां हां
बाकी आता नव्वद टक्के बाहेर पडलं बघा सगळं, उंची झाली चांगली.
आता हे लागवड
लागवड अठरा जुलै, पंधरा अठरा जुलै असेल काहीतरी, जुलै महिन्यातले, पण जून नाही.
पंधरा ते अठरा जुलै.
पहिला फोटो किती दिवसात बाहेर पडला याचा?
त्याचा पहिला एक तरी दोन महिने लागले होते.
दोन महिने.
दोन महिन्यात जवळपास सगळे सोबतच येत राहिले.
फक्त तुम्ही आता वाढ ग्रोथ ग्रोथ चांगली झाली त्या मानाने कमी दिवसात, पण तुमचं जे चुकायला लागलं ते काय चुकायला लागलं की त्याला बांधणी नाही.
हो हो हा बांधणी,
कामात वेळात वेळ काढून माणसं लावून कसंही करून ते बांधणी करून घ्या, कारण आता फुटव्याचा टायमिंग आहे, असं वाढत जाणार आहे किती
हा ते मॅनेजमेंटच. हो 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 बांधणीचं काय ते दोन दिवसाचं काम आहे. हां
दोन दिवसात. आता हे बांधणी अशी सारखं यायला लागते, तुम्ही जेवढं बांधताल तेवढं.
हो हो
आणि मी म्हणतोय ते तसं तुम्ही काही पानाला असं करून बघा की फक्त आता इथे बघा लक्षात घ्या, हे तुम्हाला मी म्हटलं इथे हे पान जास्त फुटवं काढणार नाही, दहा बारा फुटवे लय झाले, पण जिथं बेंड झाला
हो पुन्हा हो हो पण ह्याच्यात पुन्हा ह्याच्यात बी आम्हाला फायदा काय झाला, हे आम्हाला फुटवे नाही फुटले. इथून जे पान निघाल बघा सरळ शेवटवर गेलं, कटिंगला म्हणजे एकतर गरज पडली नाही. फुटवे फुटले असे तर वाढ कमी होत होती, कटिंगची गरज पडली नाही ना. आणि इकडं पान फुटायचं ते सरळ गेले ना.
नाही. सी व्हरायटीचं बऱ्यापैकी पानाची लेंथ चांगली होते, त्याचा काय विषय.
हां आता पहिल्या प्लॉटला आमची कटिंग दहा दिवसाला होती, फुटवे जागेवरच फुटवे यायचे, मग ते वाढ बी झाली नाही त्याच्यामुळं.
आता हे पानाची बघा हे जाडी जास्त आहे, त्याला फुटवे बी चांगले काढणार आहे.
हो हो
आता हे हे आहे काय करायचं, कधी पान वाकविताने ह्याची इथले बांधणी पहिली सोडायची आणि पुन्हा नंतर पानाला असं खेळवायला जागा राहते.
हो हां आई सोडून घ्यायची सोडून घ्यायची. हो वाकूच
हे असं पान असं थोडं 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 लवचिक करीत असं असं बेंड करीत जायचं.
लवचिक लवचिक. हो हो
तुम्ही जर कटकन वाजत आहे ना तर तुकडा पडतोय.
नाही ते तुकडा पडते, मागच्या भरपूर मोडले ते आदर ते कशामुळे होते, वाऱ्यामुळे.
ते तुम्ही जेवढं त्याच्यावर काम करताल तेवढं सोपं जातंय, असं काय अवघड नाही.
हो हो
त्याची ग्रोथ चांगलीच आहे, काय अडचण नाही.
आता हे बघा ना, इकडून आपण साईडनं तास बघितलं नाही पूर्ण पूर्ण हे दिसायला.
हां
आता मागच्या वर्षी आम्हाला एवढं फेब्रुवारी एंडिंगला झालतंय, म्हणजे एवढा डेरा दिसायला, डेरा चांगला झाला ना त्याचा.
हां मी मी म्हणतो तसं करा, तर डोसला कमी पडू नका, डोसला पैसे खर्चा, माणसं खतामध्ये महाग पडतात, तेवढ्यावर जर काम केलं आता एवढा खर्च झाला आहे आणि शेत पण चांगलं म्हणजे ते माती चांगली तुमची, त्याच्यामुळं ग्रोथ चांगली होणार आहे.
हो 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 एकच मिनिट. हॅलो, हा बोल ना मारुती. हा नितीन, ती हो शेताची तू ते डस्ट टाकली होतीस ना पहिली आपली ते गिटी वाळू. हा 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 ड्रॅ हा ड्रॅगन फ्रूट पशी, ड्रॅगन फ्रूट हो तिथंच आहे, हो.
आता हे जे आहे आता तुम्हाला दुसरी काय अडचण बागेमध्ये प्रॉब्लेम काय सध्या काय फेस आलाय किंवा कुठं काय रोग?
हम्म. दुसरी काही नाही मग, बाकी काहीच नाही.
सी व्हरायटीवर तर काय फवारण्याची गरज लागली नसेल का? केलेत फवारण्या?
याला फवारणी फक्त एकच केली, ते पण मागं झड लागली महिनाभर, मग ते लाल स्पॉट आले, ते तुम्ही सांगितले ते औषध टाकून दिले, पुन्हा काय नाही, एक बी स्प्रे नाही मग, बाकी साप नाही, रोको नाही, आळवणी बी नाही, काहीच नाही, कधीच फंगीसाईड वापरलं नाही आपण.
हां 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 नाही गरज नसताना अनावश्यक फवारणी करायचे नाही, झाडाला सवय पण लावायची नाही.
हा ते कमजोर पडायले झाड. हो
ज्यावेळेस गरज लागेल तुम्ही खताचं मॅनेजमेंट व्यवस्थित करा, पाण्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित करा.
हो हो
आता काय होतं, अशा गोष्टी अनावश्यक गोष्टी चुकूनही पुढं इथून पुढं करू नका.
हम्म हो नाही होते तणाव वाढलं.
हे काय होते आता, हा जो आहे ही रूट झोन आहे ह्याचा सगळा ड्रॅगन फ्रूटचा, बरोबर का, झाडांचा.
हो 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 हो
त्या रूट झोनमध्ये जर तुम्ही अशा गोष्टी करत असाल तर ते त्याला डॅमेज. तुम्ही या मधल्या पट्ट्यात काही करा.
हो नाही मधल्याला वाटलं ना ते मधल्याला काय रोटर मारता येते, रोटरनं तण मारले बाट हेच बाजूच्याला वाटलं बा आपल्याला टाइम नाही भेटायचा, पावसाळ्यामध्ये पुन्हा लेबर येत नाही काही नाही, म्हणून ते केलं.
नाही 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 तो आहे भाग.
थोडासा बसला ते आता तणाला तणाला थोडा फरक बसला, पण ते हे काय तुम्ही म्हणले हे मुळीला आहे.
सर तुम्ही राऊंड अप वगैरे फव फवारू शकता एकदा चांगली बाग झाल्यानंतर. हम्म.
आता हे मुळी बघा, मुळी दाखवा ना भाई इकडे. ते आता हे मुळीमध्ये सोयाबीन हे जर नसतं ते दोन्ही मुळीचं जॉईंट झालं ना, आता आपल्याला उपटायचं जर म्हणलं तर ह्या मुळीला डॅमेज करते.
हम्म. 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 हम्म.
बघा ही मुळी इथपर्यंत आली.
हम्म. मग तेच म्हणतो, आम्ही पहिल्या वर्षी तेच चूक केली ती की सोयाबीन लावली आणि हे जे आता तुमचं सोयाबीन आता मधल्या पट्ट्यात तरी तुम्ही लावलं, आम्ही असं पूर्ण पट्टा भरून टाकला होता.
<laughs> हा. हो <laughs>
जे जेवढं डिंब्याच्या कडेला आहे तेच वाढलं होतं.
हो नाही त्याला भेटलं ना, खायला प्यायला भेटलं ना सगळं.
हां, मग तेच होतं.
हो
म्हणजे पोल पोल येत का नाही, पण असं चांगलं गुडघ्याच्या वर सोयाबीन आलं.
हो आणि मग त्याला मार बसते ना पुन्हा
कारण ह्याला जे आम्ही खत वापरत होतो ते घ्यायला लागलं वरून.
पुन्हा तरी आम्हाला यावेळेस पण नाही होत नाही.
असं सोयाबीन किती होणार आहे
हे आपण हे उत्पन्नाचा विषय धरला नव्हता, मुळात तणाचा धरला होता.
उत्पन्नाचं नाही तर होत्यात चुका नवीन शेतकऱ्याकडून भरपूर होत्यात चुका.
आणि ह्याच्यात ह्याच्यात बी आळी जर पडली अशी त्याची वाढ बी होत नव्हती.
हम्म, हम्म.
आळीनं ही आता इथं थोडा शेंडा खाल्ला किती वाढ खुंटती नवीन पानाची, ते स्टॉप होते तिथून दुसरं पाणी यायला.
हम्म, हम्म. हम्म.
हे असे समोर येते.
हो, आणि पण वॉटर सोल्युबल शिवाय वाढ नाही बरं का, आणि फुटवे पण नाहीत.
हो वॉटर सोल्युबल लागतेच. हो
तुम्ही किती बेसल डोस भरा किंवा काय करा, जेवढं तुम्ही वॉटर सोल्युबल तसे पानाचे काळोखी भरपूर आहे, असं नाही की.
हो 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 तरी आता ह्या दोन चार दिवसामध्ये थोडं ऊन वाढल्यामुळे पिवळट पण आला बघा.
हम्म, हम्म.
ते तुम्हाला म्हणलं तर तुमच्या तिकडं बागेचं एक साईड हिरवी दिसत.
नाही आता ऑक्टोबर हिट तर आहे समजा सध्या.
हा हो, आता हे इथं ताण बसला बघा, हे इथं ताण बसला, इथं पाच सहा फुटवे आले बघा, इथं ताण बसला, इथं हे जवळपास किती सहा निघाले.
हम्म. हम्म.
ताण जिथं जिथं बसला तसं तुम्ही म्हणले तसं फुटवे भरपूर निघाले ते.
हम्म. जिथं मी काय सांगतोय,
यायला मारुती आलाय कॅलनवर आहे.
मी तुम्हाला ते सांगितलं, मी आमच्या प्लॉटमध्ये चांगला अनुभवलं की जिथं प्रॉपर बेंड आहे तिथं फुटवे नंबर एक काढणार आहे ते.
हम्म. हो हे काय होते ह्याला बी झालं बघा, ह्याला बी हे काय चालूच आहे ते, पाच निघालेत अजून, हे चालूच आहे ते.
आणि जेवढं कॅनोपी तेवढं आवरेज असणार आहे.
हो पुढं माल निघणार नाही.
जर दोन चार कॅनोपीवर किती दिवस झालं सोडा.
पाणी परवा सोडलेलं होतं, आता उद्या सोडायचं डबल.
पाणी जोपर्यंत टेम्परेचर वाढत नाही तोपर्यंत किती पाणी सोडा तुम्ही, काय अडचण नाही.
हम्म. हो.
जसं जसं टेम्परेचर वाढत जाईल तसं थोडं पाण्याचं प्रमाण कमी करावं लागतं, कारण जिथं बागेची ग्रोथ चालते तिथं काय प्रॉब्लेम नाही समजा.
हो. हो ना. हो.
पण समजा ज्यावेळेस बागेची प्रॉपर ग्रोथ होते त्यावेळेस पाणी स्टोअर करावं लागते झाड, त्या केसमध्ये पाणी जास्त सोडायचं नाही.
हो. हो.
पण आता बागेची ग्रोथ स्टेज असते त्यामुळे पाणी किती सोडलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
हो.
पण तुम्हाला मी तेच म्हणतोय की बांधणी केल्याशिवाय फुटवे निघणार नाही, फुटवे निघल्याशिवाय आवरेज निघणार नाही.
याला एकदा आता घेऊन बांधणी करू. याला एकदा बांधणी घ्यावं लागते करून.
हां, कारण जेवढं तुम्हाला आवरेज पाहिजे असेल तर तुम्हाला फुटवे काढावंच लागणार आहे.
हो.
आणि हे हे जे आहे हे दोन महिने, हे दोन ते तीन महिने तोच काळ आहे.
हां. हो पुन्हा. हो हो. लगेच पुन्हा उन्हाळा लागायला, पुन्हा तर पाणी बंद होते, वाढ होते.
नाही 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 पान हे जे पान आता हे वाढून ते मॅच्युअर व्हायचे, त्या पानाची साईज व्हायची, त्याच्या स्टोरेज भरायचे आणि पुढल्या वर्षी तुम्हाला माल फेकायचा आहे.
हो. आणि हो. हो. पुन्हा ते माल देणार. त्याचा त्याचा नगदीत नाही आणि ह्यालाच ह्यालाच माल लागणार नाही ना, हे आता पुन्हा पक्व परिपक्व होणार, त्याच्यात पुन्हा नंतर तेच.
असं नाही म्हणजे भरपूर. हां हां. आणि एकदा फुटवे काढले का, फुटवे काढायलाच महिना दीड महिना काय वेळ घ्यायचा तो घेणार आहे.
हो. हो.
पण एकदा पानाची समजा पा फुटवे काढलेत पण पानाची ग्रोथ घ्यायला टाइम लागत नाही.
हो.
ते एक ते दीड महिन्यामध्ये प्रॉपर ग्रोथ घेते चांगलं.
ते तर होणार. हो. हो.
आणि पोल किती फूट आहे?
ही पोल किती सहा फूट आहे. जमिनीमध्ये एक पावणे दोन फूट आहे. त्याच्यामध्ये पूर्ण एक ना एक पोलला जमीन कॉन्क्रीटमध्ये, मातीमध्ये नाही. आता तुम्ही खाली पूर्ण पूर्ण प्लॉट कॉन्क्रीटमध्ये.
कॉन्क्रीटमध्ये केलंय सगळं, ते बरं केलंय.
आता हे काय होतं, आता हे हलं नाही, पण हे जोरात हल्ला ते काय आवरले, पूर्ण ढाचा घेऊन हलायले.
हम्म.
हे पोल नाही हलणार. तुम्ही किती आता हे मुळात काय केलं, वारं वारं सुटलं.
हम्म.
आता ह्याच्यात बी पुन्हा आपलं स्टे बी द्यावा म्हणावं एक एक मधामध्ये चार स्टे द्यायचे काट्याच्या तासाला, फक्त काट्याचाच वारं येणार आहे, मध्ये काय वारं लागत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
काट्याच्याला पूर्ण याला स्टे द्यायचे दोन्ही साईडनं, तिकडच्या एक तासाला इकडच्या एक तासाला.
नाही नाही द्यावंच लागणार. नाही नाही हे तुम्हाला इथे द्यावंच लागणार, हे तुमचं तारेवरच आहे,
हो. हो.
तुम्हाला द्यावंच लागणार आहे.
हो.
हे जर जी आय वरती असतं तर गरज नव्हती, समजा जे शेणनेट केले त्यालाच ला द्यावं लागलं असतं, पण तुम्हाला हे द्यावंच लागणार, त्याशिवाय पर्याय नाही.
थोडा अजून सपोर्ट राहत होता. हो. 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 बाकी ह्याला हे तर आहेच समजा म्हणा, ह्याला आता नाही स्टे द्यायचे राहिले, हे उन्हाळ्या उन्हाळ्यात द्यायचे त्याला.
त्या साईडला एक आणि जे आपले बोरचे पाईप असतात लोखंडी, जुन्या मार्केटमधून भेटतील त्याचे द्या, ते जरा हार्ड असतो.
हो. हो. छडी, हां हां. हो. बर. हां, वाकत नाही.
हे हे काय होतं, हे एल अँगल वागतात.
नाही, याला अँगल वागते. हो, एक तर मग चौरस किंवा गोल.
मी बऱ्यापैकी बघितलं की स्ट्रेंथ चांगली त्या ह्याची,
हो, मजबूती.
त्या हे मोठ्या पाईपाची
हो, जाडी आहे त्याची आणि मजबूती पण आहे.
मजबूती पण आहे, त्याचा फायदा होईल.
या समोर.
याच्यामध्ये बघा, ह्या हे एवढे तास आहेत अगोदर लावलेले, हे आठ तास नऊ तिकडले आठ तास मागून पंधरा दिवसाच्या गॅपनं टाकलेले आहेत.
हम्म. हम्म.
तुम्हाला इथूनच आता हे इकून हे बघा पातळ पातळ दिसायला बाहेर पडलेलं आहे आणि इकून बघा हे ते थोडंसं लावण्याचा कालावधीमध्ये बी हे झालं म्हणा.
हम्म. कालावधीच नाही.
आता इकून तुम्ही प्रत्येकाला बघितलं ना, प्रत्येक तास बाहेर पडलेले चांगलं.
हम्म. असं काय नसतं की एखादं झाड महागून येऊन फुटे, एखादं झाड वाढतंय पण फुटे काढायला टाइम घेते.
हो हो
एखादं झाड महागून येऊन वाढून फुटे काढून रिकाम होते, असे कंडिशन आहे काय काय झाडावर.
हो. आता याची किती लाईफ म्हणलं तर एक लय लय तीन सव्वा तीन महिन्याचा प्लॉट असेल बघा हे.
हां, चांगली ग्रोथ आहे तशी काय म्हणजे.
हो, मागच्या वर्षी आम्हाला हे जे सीन आहे आपल्याला जे दिसायला आहे हे बघायला मागच्या वर्षी आम्हाला नऊ महिने गेले.
हम्म. हम्म.
नऊ महिने म्हणजे अठरा जानेवारी दोन आठ दोन जानेवारी ते अठरा जानेवारीच्या मध्ये ते तिकडल्या दिसू लागलं पात्र. असं तर दिसत नाही गेलं, असं फेब्रुवारीमध्ये दिसू लागलं.
ते सांगतो आता बी आहे टाइम तुम्हाला काम करायचा तुम्ही फक्त.
हो, त्याला घेऊच ना आता बांधून एक या दहा बारा दिवसामध्ये सगळं बांधणी बेस डोस.
आणि मी काय म्हणतो की आहे हा काळ आहे फक्त काम करण्याचा.
हो हो
नंतर तुम्ही किती समजा वेळ आहे तुमच्याकडे सगळ्या गोष्टी, पण तो वेळ टळून गेलेली असते.
हो, होत नाही पुन्हा ते टाइम निघून गेला, टाइम निघून चाललाय.
त्या त्या टायमिंगमध्ये त्या गोष्टी मिळाल्या पाहिजे झाडाला, तर काय होतं ते झाडाला पण काम येतं.
हो
आणि निंबोळी पेंड चांगली भरा, कारण रूट रूटचा प्रॉब्लेम येणार नाही.
हो, मागं दहा बॅग टाकले होते. अच्छा, आता अजून यावेळेस दहा बॅग टाकू.
रू रूटचा प्रॉब्लेम नाही का आला, झाडाची वाढ थांबत नाही.
हो, हे इकडं आठ तास होते पूर्ण, टोटल सतरा तास आहे ते.
सतरा
हां, सतरा तास आहेत पूर्ण.
स्टे चांगले द्या बरं का,
नाही स्टे हा मधला दिला हाफ मध्ये, आता इथं इथं येईल शेवटचा स्टेप.
जेणेकरून हे तुम्हाला वाटतं मोठं आहे पण याच्यापेक्षा मोठं नाही नाही ते ते तेच देणारच सांग.
नाही नाही, पण ह्याला सपोर्ट नाही ना इकडला. हां हो, हे कशामुळे टाकलं फक्त लोखंडी एकदम फुटत नाही, वाकायला सिग्नल देते बाबा मी वाकायलो काय सपोर्ट द्या.
हम्म, हम्म, हम्म.
ते सिमेंटचा जर असताना डायरेक्ट कुटका पडत होता.
तुम्ही ते लक्ष द्या बरं का, हे जे मी तुम्हाला म्हणले, कारण हे आता हे हे जे आता फुटवे असे निघायला लागलेत,
हो हो, नाही याला ऍडजस्ट करता येत नाही, इथं मध्येच गुतोडा व्हायला.
तुम्हाला तुम्ही लवकरात लवकर ह्याच्यावर लक्ष दिलं तर ते नाहीतर तुम्हाला ते प्रत्येक पान मॅनेज करायचे.
आता हे कशा हे हे कशामुळे होत असं नाही, हे आपलं पान उन्हाळ्यातल्या कशामुळे होत असं, सुकायले कशामुळे हे?
हां, हे काय होतं एकदम सडन टेम्परेचर बदललं ती कंडिशन होते, त्याचं काय नाही की एकदम ऊन आणि एकदम गार म्हणजे थंड वातावरण, त्याच्यातून डायरेक्ट शिफ्ट झालं का झाडाला जरा जरा थोडं हे ॲडजस्ट व्हायला टाईम जातो.
हा हा बदलले. हो, दोन आता हे बघा ही गारवा. हो, आता रात्री हिव ते हो ते पितरपाटीत थोडं ऊन वाढलं होतं, पितरपाटीत थोडं ऊन वाढलं होतं.
हा ऊन असतं, हे जरा ऑक्टोबर हीट जरा जास्तच असतं, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
हो हो
आमच्या बागेत कुठं कुठं दिसतं हा प्रॉब्लेम.
हो,
ते ह्याच्यानुसार हो.
झाला. हे काय सोयाबीनचं आज शेवटचं काम झालं, कळ झाला तर उद्या ह्याला रोटर मारून घ्यायचे.
हम्म.
आणि आता सुट्टी झाली दवाखान्यातली की लगेच हे बांधणी.
मधल्या ह्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला, किंवा फक्त हे जे आहे तुमचं पहिलं आणि ड्रॅगनची मुळी अशी पसरट चलते, खोलवर जात नाही.
हो हो, हीच आता बघा ना, हे झाडाच्या म्हणणं भरपूर लांबली ना, अजून वाढत जाणार ही.
हम्म. वाढत जाणार हे सगळं हे काही मुळी अशी बाहेर,
हा, आणि हे पुन्हा हे जडीमुळे सगळी माती वाहून गेली नाही, हे काय सगळी मुळी उघडी पडली.
आणि डोस पूर्ण माती आड करून घ्यायचा असं वर टाकून आपण.
हो, नाही नाही, वर टाकून वर माती असते रोटरनं, आधी डोस टाकायचा हातानं, वर पुन्हा रोटरनं माती झाकून घ्यायची.
हम्म. हम्म. तेवढं रूट झोनमध्ये जिथं जिथं पाणी पडते तिथंच टाकायचं, नाहीतर खत दुसरीकडे पडायचं आणि मग पाणी दुसरीकडे पडायचं.
हो हो, नाही <laughs> ते टाकून फायदा बी नाही मग त्यात.
हे काय लावलेलं आहे?
नाही ते काठी फुटली, ओली काठी असेल ते, ते काय नाही उपटून घेता येते आता, ते कटिंग घ्यायची करून काठी उपटून घ्यायची.
हम्म. हम्म. हां, ते काटेच फुटले.
हे काय कुठं कुठं फुटलेले आहेत का, काठी संपली ऐन टायमाला, मग ते तोडून आणल्या होत्या ओल्या.
नाही ते बरं केलं हे.
चाळीस हजार रुपये वाचले ना म्हणजे. ते तुम्हाला ते वाटणं दाखवलं मी, आम्ही इथून गाडी काढतो मधून, हा हा ते आम्ही तोडून उन्हाळ्यात टाकू.
हां, तुमच्यापाशी अवेलेबल आहे. आता आमचे त्या प्लॉटला माझ्या एका वीस हजार रुपयाचे बापू गेले.
प्रत्येक काठी बघा तुम्ही तीच आहे. ऊन
हां, आणि आपल्याला फक्त यूज ह्याचा फक्त इथपर्यंतच आहे, काय घेणं देणं नाही, काहीच अडचण नाही.
झालं पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी तुटली तरी काय घेत नाही आपला कोईजुजा. आता बघा ही कोई झाली, आता हे काय होतं एक वर्षानंतर कामातून जाते, आपलं झाड तोर बाहेर यायले.
हम्म. हम्म. नाही ते बरे पर्याय चांगला केला.
मला ते मागच्या उन्हाळ्यात मी चार हजार काठी तोडून आणली होती.
तुमच्याकडे अवेलेबल होत आहे ते ते एरियात मी बघितलं होतं, त्याच्यामुळे.
तुम्हाला इथं दाखवले मी आता, इथून गाडी आणायची मला आपल्याला.
हां हां, पुढल्या वर्षी शंभर टक्के माल चांगला निघणार आहे.
हो, त्याला घेऊ आता लगदी बांधणी करून घेऊ चार पाच दिवसामध्ये.
वर्षभरात चांगले जेवढं काम करताल. हम्म.
इथं रोप बनेल तर पलीकडून.
हम्म. आणि जमिनीवरचं रोपच चांगली ग्रोथ घेतं, जेवढं पिशवीमधलं असेल.
त्याच्यात काय झालं, आपली एक तर स्टिक झाली प्रॉपर आपल्या भागातली, म्हणजे वातावरण मराठ्यातलं मराठवाड्यातलं होतं, त्याच्यात पुन्हा इथंच लावली आणि याच मातीत पुन्हा चिटकवण्यात आली ना, तिला आण झांजड झिंजड झाली नाही, वातावरण सुरू झालं, वाढ बी थोडी चांगली झाली.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. असाच एक करमाळ्या साईडला एक प्लॉट आहे एका शेतकऱ्याचा, त्यांची वाढ एक नंबर झाली तुमच्यासारखीच, खूप कमी दिवसात चांगली ग्रोथ घेतली त्यांनी.
हा हो,
त्यांनी फक्त रोपं नेलेत आपल्याकडून, पण एकदम चांगलं मॅनेजमेंट, म्हणजे ते सारखं मला फोन करतात वेळच्या वेळेस, नियोजन असते त्यांचं पूर्ण.
बर, हो, हा हो.
ठीक आहे, आता इथे फोटो काढायला लागले चांगले.
हो, हा तेच असे हे का बसले इथे अजूनही चालूच आहे बघा, इथून यायलाय.
हे बघा, हे किती पूर्ण हे किती वाकलं किती, त्याच्यामुळे तेवढ्या ते जेवढं त्याला ताण बसेल तेवढंच फोटो काढते ते सध्या आहे.
हो, एक दोन तीन चार पाच सहा आठ नऊ, एक नऊ दात सध्या तरी आहेत बघा, अजून पडून येणार.
आणि पानाचे स्ट्रेंथ बघा, हे तुम्हाला शंभर हे आता मॅच्युअर झाले आणि हे आता फोटो चांगले काढायला चालू करेल.
एक त्याच्यामध्ये ही जाडी पण आली. हे काय, हो हे काय जाडी आली पूर्ण. हो
म्हणून तर तुम्हाला सांगतो, जेवढं ह्याला बेंड चांगला बसेल तेवढ्या पटीत फोटो काढणार.
हो हो, शेत जर अजून लांबून बसला असता तर एवढा बसत होता, इथून अजून दोन चार येत होते, येतो त्याच्यामध्ये.
हां, तेवढा आपल्याला ते मॅनेज व्हायला सोपं होतं आहे फोटो निघायला.
हो
आता तुम्हाला जास्तीत जास्त फोटो किती निघणार आहेत? इथून निघणार, इथून एक चार काटे, चार ते बारा, तीन पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, हा एक पंचवीस फुटव्यापर्यंत तुम्हाला सापडतील.
हो, इथून शे हे फ्रंट पर्यंत बस. हो, वीस बावीस जास्तीत जास्त. हां हो
जेवढा एरिया चांगला असेल त्यात एखादा फुटवा काढेल, काटा फुटवा काढेल, एखादा नाही काढेल.
हो हो हो
त्याच्यामुळं ते जे फुटवा काढायचा एरिया आहे ते जेवढा आपल्याला साप बेंड भेटेल जेवढा मोठ्या प्रमाणात तेवढं चांगलं आहे.
हो भेटल. हो हो, ते पुन्हा तार बी ह्याच्यामध्ये लांबून घ्यायचं अजून एक कारण झालं की जर जवळ असता एवढ्या आपलं पान वाकवायने गेलं, ते मागचं वरचं जे आहे ना प्लॉटमध्ये ते तार आपण समान अंतर केलं छिद्र, तर मग ते काय आलं इथून रोप आलं.
वाकवायला. हां हां. आणि असं याला थोडं सपोर्ट बी भेटतो, गॅप भेटतो त्याच्यामुळे.
हा हा गॅप, आणि त्याला काय आलं मग ते आम्हाला ते वाकवायचं आहे ना, आता हे काय इथंच आहे, तर त्याला आता एवढ्यातून पान जर वरी आलं ते वाकवायने गेलं डायरेक्ट कुटकं पडू लागला.
ते जरा जवळजवळ असेल. हां, आता आमचे जे यायचे दोन पाईप आहेत, इथे एक तिकडे एक, पण ते मधलं गॅप आहे त्याच्यात आम्ही खेळू येतो.
हा तिकून हा हो,
आणि हे पान आहे त्या साईड त्या पाईपपर्यंत ताणून घेतो आम्ही.
तिकडलं इकून येत आहे. तुम्ही डबल काठी वापरली. आमचं काय झालं, आमच्या काट्याला पुन्हा अर्ध चार हजार काठी काढली, दोन हजार जवळपास हे ना गेली हुमणीला, काय असं मला वाळवा लागून गेली. आम्हाला काय करायचं, इकून एक काठी इकडलं पान तिकडं टाकायचं होतं आणि तिकडल्या काठीचं इकडं, दोन हजार काठी गेली. मग पुन्हा वल्ली काठी लावली तशी फुटती, मग ती जी दोन हजार काठी शिल्लक राहिली होती तिच्यातच एकाला दोन रोपं लावली, नाही तर एकाला एकच रोप लावायचं होतं.
काही ना काही नवीन प्रत्येक प्लॉटमध्ये गेल्यानंतर बघायला भेटतंय, प्रत्येकजण काही ना काही नवीन करत राहते.
हो, तुम्हाला म्हणलं होतं, नाहीतर मला मग दुसरा काय पर्याय करायचा होता, काठीला एवढीच काठी लावायची, कडक एक तार किंवा दोरी बांधायची, स्टेज त्याला ताणून त्याला चढवायचं होतं. पण आपल्याला काट्याचा पर्याय भेटला.
तुमच्याकडे होता अवेलेबल म्हणून.
हा, तेवढाच खर्च झाला ना आपला कमी.
आता समजा ज्या भागात आता आमच्या भागात तसं काही बघायला भेटत नाही, तर आम्हाला वेळेशिवाय पर्याय नाही.
ते आम्हाला ते तेच तेवढ्या कॅनलच्या दोन किलोमीटर मध्येच आहे ना.
तुमच्याकडे अवेलेबल होतं म्हणून तुम्ही वापरलं.
आता ह्याच्यात पण कसं आहे, आपण ही काठी जिथं आता फुटू नये म्हणून वल्ली जी काठी होती त्या वल्ल्या काठीला काय केलंय, इथं ह्याला ताराला आदर बांधले इथपर्यंत, इथून रोप बांधले, त्याला फुटवे फुटलेत, खाली मुळी नाही पण त्या काठीला फुटवे फुटले. ही काठीचं असं आहे, आता तुम्ही हिला कुठे बी फेकून द्या, आता तुम्ही इथून घेऊन गेले एक महिना तुमच्या रानात फेकून दिलं नाही, उपटून काढतो ना आपण.
पण ते फक्त प्रॉब्लेम येईल ना तुम्हाला झाडामध्ये.
ते प्रत्येक नाही ना फुटली, जी ओली होती तीच फुटली.
हां हां हां
आता तिला कटरनं घेत होतो आपण उपटून.
ते समजा
आता मागच्या वर्षी तीच आहे ना सगळी ओली, आता एक बी नाही राहिलं ते फुटवा.
हम्म, हम्म.
मागच्या वर्षी सगळे हेच वापरले होते
सगळं. हां, नव्वद टक्के प्लॉट बाहेर पडला.
हो
तर तुम्हाला आता फक्त राहिले काम. अं,
हो. हे कसं आता ते समोरून सरळ बघितलं तर जास्त दाटवा दिसायला. ते कॅनोपी अजून जशी फुटवे हे झाले ह्याच्यामध्ये तसं ह्याच्यामध्ये अजून ग्रोथ दिसणार.
हां हां जसं जसं फोटो निघतील तुम्हाला एक नंबर. आणि तुम्हाला मी ते सांगितलं, तुम्ही आता पहिले दोन महिने जे काय काम करणार आहेत त्याच्यावर डिपेंड आहे तुमचा पुढल्या वर्षी ॲव्हरेज किती आहे.
हो <laughs> हो
नाहीतर नुसतं एवढा प्लॉट आणून फक्त ते अं, हे होईल, अं, तेवढा पटीतला माल लागणार नाही.
हो. त्याला मालच नाही ना. हो
तर समजा तुम्ही इथं जर दहा फोटो काढायला एका अं, फांदीवर इथं समजा दहा फोटो काढले.
हो हो हो.